किसनराव गायकवाड, राहणार थोपटेवाडी, कोराळे बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे. जवळजवळ 30 वर्षाचा अनुभव आहे मला. 30 वर्ष डाळिंब बागातला. गणेश काय होती 12-13 वर्षे, 20-22 वर्ष झाली भगवा आहे. आणि असं धंदामध्ये एकही वर्ष म्हणजे आपण बंद नाही किंवा लॉसमध्ये गेला असा नाही. प्रत्येक मार्केटमध्ये, सोलापूर मार्केट बी बरेच वर्ष, 15-16 वर्ष सोलापूर मार्केट केलं. सोलापूर मार्केट आजच्या मार्केटमध्ये हायस्ट आपला निघायचा, तिथेही काही अडचण आली नाही कुठली काय. तिथेही आपली सेवा मिळायची, फक्त सुविधा व्यवस्थित झोपणे द्यायची नसल्यामुळे आम्ही काय तिकडे फिरकलोच नाही. इकडं आल्यानंतर इकडं कुठलीच अडचण नाही, पेमेंटची बी आत्तापर्यंत काय अडचण पोचली नाही आणि मालाची विक्रीबद्दल बी काय कुठली शंका नाही कुठली काय. बागात संदर्भात म्हणलं तर कसं होतं की आता आम्ही मागल्या वेळेस मध्ये टेस्ट करायचा होता, माझा सगळा ह्या जेवढा माल होता.
रिसिप्टरी.
हा, तुम्हाला काय सांगा, ते म्हणलं पण नाही प्रयत्न झाला बरं का. सगळा माल आमचा सगळा क्वालिटी कंपनीचा आम्ही वापरतो सगळं, एकही दाणा केमिकल वगैरे असला कुठलाच नाही वापरत आम्ही. सगळं सगळं ह्याच्यावर JCTमध्ये वापरतो आम्ही सगळं. हे क्वालिटी वगैरे चांगली होती, वेट वगैरे, साईज बीज वगैरे सगळं एक नंबरमध्ये आम्हाला मिळलं जातं. जमीन आहे आमची एक नंबर आहे, चांगली मुरमट तांबट आहे.
अरे वा,
आणि पाण्याचा वापर कसा आहे की जास्त पाणी लागत नाही. जास्त पाण्याचं प्रमाण झालं की क्वालिटीला मार देतं आणि सगळ्या गोष्टीलाच मार देत. जास्त प्रमाणात पाणी लागतच नाही फळबागांना. इतक्या दिवसाचा आमचा अनुभव आहे, म्हणजे कुठली अडचण नाही आम्हाला आत्तापर्यंत, कुठल्या मार्केटिंगला पोचली नाही, फळबागात समस्या नाही. 30 वर्षामध्ये केल्या कसला बघितलाच नाही मार्केटला, तेवढा बघतो मी केल्या केल्या नाही नाही नाहीच आहे बरं का.
30 वर्षात केल्या बघितलं नाही, मला वाटतं पहिले शेतकरी असतील.
तुम्हाला सांगतो आता माझी हेडी होत ना, माझी व्हिडिओ तुम्हाला सांगतो चौकट गेला बागेत व्हिडिओ झाले कंपनीने काढलेले.
अरे वा,
हां, हे व्हिडिओ भेटत बरं का.
एक लक्षात घ्या, आज तुम्ही 30 वर्ष डाळिंब करता, डाळिंब शेती करताय आणि बऱ्यापैकी रिसिप्टरी आणायचा प्रयत्न करताय.
हां, हो हो,
मी युट्यूब चॅनलवर आवरून सांगितलं, ज्यांचा कोणाचा माल रिसिप्टरी असेल त्यांचं लॅब टेस्ट सर्टिफिकेट घेऊन या.
हां,
आपण त्याची मालाची विक्री आपण सेपरेट केलेली आहे, तो माल आपण सेपरेट विक्री करतो त्या मालाचा, की जेणेकरून 20 मुक्त डाळिंब आहे, 20 मुक्त डाळिंब आपण सेपरेट त्याची विक्री करायला चालू केली आहे. त्यामुळे काही करायचं कारण नाही. तुमचं जर लॅब सर्टिफिकेट असेल तर त्याची आपण विक्री सेपरेट करणार आहे, काळजी करू नका. अजून कोणाचं जर असलं लॅब टेस्ट केलेलं,
शेती लॅब टेस्ट कुठं करायची?
लॅब टेस्ट तुम्हाला नंबर देतो मी जाधव साहेबांचा, ते सांगतो तुम्हाला कुठं करायचं काय करायचं का. ते आपला माल पण जर 20 मुक्त असेल तर तो आपण वेगळा विक्री करू शकतो ना त्याला, त्याचा 10-5 रुपये किलो लावून बाजार वाढवून मिळणार तुम्हाला, त्याची काळजी करायचं कारण नाही. हा, पण त्याची जी क्वालिटी आहे ती पण त्या पद्धतीने पाहिजे. आता आपण डिस्ट्रीब्युटर आहे आणि त्याची क्वालिटी त्या पद्धतीत नाही तर ते चुकीचं नको टाकायला. <clears throat> त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती आहे, ज्यांच्या कोणाकडे लॅब टेस्ट करून सर्टिफिकेट असेल तर त्यांनी आवर्जून ते माल सर्टिफिकेट करून लॅब टेस्ट करून आपण हे करावं. आणि शेतकरी बांधवांना बघा, बागेतला आहे माल यांचा, बागेतला क्वालिटीचा माल टाकतो, 185 व्याज किलो गेलेला आहे.
बागेत व्हिडिओ काढलेला.
क्वालिटी बघा मालाची, हरकत नाही. काय शेवटी किती काय केलं तर 30 वर्ष जर त्यांच्या डाळी म्हणजे डाळी केली आबा नाही, एवढं ज्याने ते सांगू इच्छितो. आणि जर तुम्हाला काही त्यांना कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मला नंबर सांगा तुमचा.
9970 53 39 98.
9970 53 39 98. मला वाटतं हिम्मत गायकवाड ना?
हो.
हिम्मत गायकवाड आवर्जून नंबर तुम्ही लक्षात राहू द्या. धन्यवाद.